त्याला हार घालायचा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानेश्वरा माऊली. बस बस, मुलांना घालायचं ना, घाला लगेच न बोलता घाला. सगळ्या वारकऱ्यांचा सत्कार आहे. नाळे तिथून सुरुवात करा, विनय करायला पहिला घाला आणि सर्वांचा वा. आणि भजनी ह्या शब्दाचा खरा अर्थ आहे ब्रह्मी, बरं का. त्यामुळे आज भजन्यांचा सुद्धा कीर्तनकाराबरोबर नाळे परिवारांच्या वतीने हार घालून सत्कार आहे. टाळी वाजवा एकदा. वा वा वा, सगळ्यांचा सत्कार. सगळ्यांनी हार घा-, हार कुणी काढायचा नाही. फोटोशूट होईपर्यंत घाला. एक जण एक जणांनी बुक्का लावायचा, एक जण हार घाला तुम्ही. वैभव घाला घाला घाला. आणि जर लावलेत कुणीतरी बुक्का, हार गळ्यामध्ये राहू द्या. एक सांगू का, संसारातलं किती दुःख असू द्या, भक्तीला लागलं, पंढरपूरच्या वारेला लागलं की दुःख विसरतं. पांडुरंगाला पाहिलं की अनंत जन्मीचे विसरलो. हा सगळे वारीला तुम्ही चला, वारीत वार वेळ ध्यानात राहत नाही, फक्त भजन. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, घरी गेल्या म्हणा भजन घ्या संध्याकाळी, घरी हा भजनात म्हणायचं. हा म्हणून सांगू का, काय विसरते का नाही. तशी वर्ष वर्ष सासरहून माहेर येणाऱ्या मुलीला अनेक खच्च भरून दुःख असतं. आईला म्हण-, म्हणते आता मी माहेरला जाणार आहे आणि मी भरपूर माझ्या आईला काय काय सांगणार आहे, माझा दीर काय म्हणला, माझा.
नवरा काय सासरा कसा त्रास देतो, ननंद कशी येते, आहे का नाही? आणि आईकडे जाते माहेरला आणि काय परिणाम होतो, आईला बघतीये तसं आईला रात्रभर म्हणजे दोघीच माईले की बोलतात. आणि ताईला आई म्हणते ताई सांग, आणि ताई म्हणते तुला लई सांगायचे म्हणते, तर पहाटे तीन पर्यंत मग सांगितल्या पद्धतीने तुला भरपूर सांगायचे. आणि ते म्हणायचे सांग की मग. मी म्हणलं दिवस उगवायला. ते म्हणले अगं सांगायचंय, माझा नवरा काय म्हणला, दीर कसा त्रास देतो, सासरा सासू सगळं सांगणार आहे, पण आई आणि बाबा आणि घर तुम्हाला बघितलं की माझा सगळा तिसरं चरण परिहार झाला, अवघ्या दुःखाचा मागेला आलो निजाच्या माहेरा भेटी. का परिहार झाला? अहो माझं दुःखच संपलं. का संपलं? अभंगाचं शेवटचं चरण. हार गळ्यामध्ये राहू द्या, काढू नका. तुका म्हणे वाणी गेली माहेरा आलो निजाच्या माहेरा भेटी रुक्माईच्या वरा, भेटी रुक्माईच्या वरा, भेटी रुक्माईच्या वरा. आणि म्हणून माझी वाणी तिला नामस्मरणाची तहान लागली आणि त्या नामस्मरणाबरोबर निघून गेली. कुठे गेली? माहेराला गेली. आले निजाच्या माहेरा. द्या मुलांच्या हातामध्ये, त्या एकट्यांच्या हार कमी तसंच राहू द्या हातामध्ये फोटो घेईपर्यंत. आणि म्हणून हा शेवटचा दिवस अंतकाळ खऱ्या अर्थानं गोड झाला, ज्यांचा झाला वैकुंठवासी हरिभक्ती परायण आणि सर्जेराव माणिकराव नाळे अण्णा. अण्णांना सगळे karhavagaj पंचक्रोशीतील भाविक मंडळी अण्णांचं नावच पडलं होतं हरे नाम, बरोबर का? हरे नाम अण्णा आले. ऐका, एवढं नामचिंतन करावं की नावच देवाचं पडून जावं. त्यांच्या असणाऱ्या पत्नी वैकुंठवाच्या हरिभक्तपरायण हौश हौसाबाई सर्जेराव नाळे ताई यांचं वर्ष श्राद्ध आहे. म्हणून मी म्हणलं अण्णांचं आणि ताईंचा फोटो जवळच मांडा. आणि आज हे उभय परिवार या परिवाराला आशीर्वाद देणार आहे. नामा म्हणे पितृ आशीर्वाद देते का कल्याणाची ते सर्व काळ. आज पितृदेवाची पूजा खूप सुंदर केलेली आहे. आणि म्हणून आजींच्या जीवनामध्ये निश्चितच नामचिंतन भक्ती गावातल्या भैरवनाथाची सेवा घडल्यामुळे त्यांचा शेवट गोड झालेला आहे. आ शेवट तो भला माझा बहु गोड झाला. म्हणून आजींचे दोन्ही मुलं श्री सुखदेव सर्जेराव नाळे नाना यांनी आता पिंड पूजा केलेली आहे. एक हयात नाही कैलासवासी प्रकाश नाळे भाऊसाहेब ग्रामविकास अधिकारी हवेली यांनी महाराष्ट्र शासनामध्ये सेवा केलेली आहे. आणि मग नंतर एक मुलगी कैलासवासी शशिकला भानदास आठवळे ज्याचं परवाच्याला निधन झालं, देव आज्ञा झाली, त्यांना आपण मगाशी श्रद्धांजली वाहिलेली आहे. कीर्तन सुरू करतानाच आजींच्या मुलीला श्रद्धांजली वाहिली आणि मग कीर्तन सुरू केलं. ऐका, आजींच्याही त्या ठिकाणी ताईला भावपूर्ण श्रद्धांजली कीर्तनाच्या माध्यमातून वाहतो. आणि आजींचे नातवंड आदरणीय योगेशजी नाळे उद्योजक, सौ अश्विनी सचिन आठवळे योग शिक्षिका नात आहे, त्याचबरोबर वैभव नाळे साहेब पंचायत समितीचे समाज कल्याण अधिकारी आमच्या इंदापूर तालुक्याला साहेब आहेत. त्यांच्यामुळे तुमच्या सगळ्या दर्शनाचा योग नेहमीच गोरगरिबांच्या आणि कष्ट करू लोकांच्या सामान्य सामान्य जीवांच्या नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरता नाळे साहेबांचं योगदान इंदापूर तालुक्यामध्ये खूप मोठं आहे. खरं तर आदरणीय दत्तामामा भरणे यांचे ते जवळचे निकटवर्ती आहे आणि नाळे साहेबांकडे एखादं काम घेऊन पंचायत समितीला कोणी गेलं तर कधी न अडखळता ते तात्काळ ते काम आणि पूर्णत्वाला नेतात. आणि त्याच माध्यमातून माझी ओळख झाली. साहेब म्हणले आजींचं व म्हणले महाराज येता का, तर जवळपास सात आठ महिन्यापूर्वी इंदापूर पंचायत समितीमध्ये आणि साहेबांची ओळख झाली. त्यामुळे हे आधीच तारीख पाच सात आठ महिन्यापूर्वी परत संपर्क केला. मग नंतर वैभवजी बोलले, ओंकार शेठ नाळे बोलले, मग सगळा परिचय परिवाराचा झाला. आणि त्यामुळं सगळे आज पुणे जिल्ह्यातल्या काही मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत, परीक्षा असल्यामुळे मुलं विद्यार्थी मिळेना. मग हे नातेपुते सातारा जिल्ह्यातले सगळे आदरणीय हरिभक्त अमोल महाराज सूळ त्यांच्या संस्थेतली मुलं फोन केला म्हणजे महाराज पंधरा वीस मुलं पाठवतो. आणि म्हणून खरं तर हा एवढा मोठा सोहळा आदरणीय ओंकार नाळे असतील, वैभव नाळे साहेब असतील, योगेशजी असतील आणि सुना नातवंड आजीचे असतील, एवढ्यांनी का केला? आपण करत नाही, ह्यांनी केला नाही. गेलेल्या हरेनाम अण्णा आणि गे-, गेलेल्या हौसाबाई नाळे ताई हे कुठेतरी इतके पुण्यवान असतील, ह्यांच्या पुण्यात्वामुळे ह्यांना हा कार्यक्रम करण्याकरता बळ आलं आणि त्यांना केला नाही. ह्या जीवात्मा पुण्यवान आहे, ह्या जीवात्माने ह्यांच्याकडून हा कार्यक्रम करून घेतलेला आहे. निश्चित ह्या नाळे परिवारावर अनंत प्रेम सर्वांचा आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण उपस्थित आहात. सर्वांचं कीर्तनकार या नात्याने मी स्वागत करतो. आजींच्या आणि जीवात्म्यात भावपूर्ण अशा प्रकारची श्रद्धांजली आजींच्या जीवनामध्ये गावातल्या भैरवनाथ देवाची सेवा घडली. आणि म्हणून वर्ष श्राद्धाच्या बॅनरवर नाव टाकताना बऱ्याच वेळेला आपण त्याला म्हणतो तुझ्यातलाच मायना काय असेल तर ते टाक कॉम्प्युटरवाल्याला, प्रेसवाल्याला. पण इथं वाटतं मुलांनी स्वतःच्या भावनाच खऱ्या अर्थाने व्यक्त केलेल्या आहेत. पहा तुम्ही दर रविवारी पायी चालत करावा गावाच्या karhavagaj गावातल्या भैरवनाथाच्या नाथांच्या दारी कधी वारी चुकली नाही, कधी न चुकली नाथ साहेबांची वारी. कापूर ज्योत भक्तीचा दीप उजळायची आणि कष्टातही माऊली विठू नामाचा जप जपत जगायची. संपूर्ण गावाची ताई साधेपणाची मूर्ती होती. मायेच्या सावली सगळ्यांनीच आवडची आवडीची होती आणि कधी वाईट न बोलणारी, सतत मितभाषिक अशा प्रकारची, सदा गोडवा तिच्या ओठी मायेची सावली होती. शेतीत, भक्तीत आणि प्रेमात आयुष्यात रंगलेलं तिचं आ, तिचं आयुष्य आणि आजी तुझं स्मरण आमच्या हृदयामध्ये सतत आणि जपत राहू. आमचं सुद्धा स्मरण हृदयात हृदयात तुझं सतत जपलेलं तुझं स्मरण चिरंतन राहील अशा भावने नातसुनांनी, आजीच्या सुनांनी इथं व्यक्त केलेले आहेत. म्हणून खऱ्या अर्थानं आजीवर किती निष्कलंक प्रेम करणार हे नाळे परिवार आहे. आल्यानंतर कळालं आणि आजींचे मालक हरेनाम अण्णा यांची भक्ती कळाली. मी धन्य झालो अशा महात्म्यांची सेवा करण्याचा योग आला. म्हणून कीर्तन सेवेचं पुष्प पुण्य यांच्या चरणी वाहतो, भावपूर्ण अशा प्रकारची श्रद्धांजली वाहतो. आणि ह्या जीवात्म्याला, ह्या परिवाराला शुभम भवतु कल्याणम असा पितृदेवाचा आशीर्वाद द्यावा. नातवंड, सुना, नातसुना, मुली, परिवार या सगळ्यांना आहे. म्हणून मी अण्णांचा फोटो समोर घेतला आणि ताईचाही फोटो समोर घेतला, नाळे ताईचा. आज दोघांनाही भावपूर्ण श्रद्धांजली आणि दोघंही उभयत आपल्या परिवाराला आशीर्वाद देणार आहेत. आणि आज परिवाराकडून उभयतांची सेवा घडलेली आहे म्हणून परिवाराला धन्यवाद. कार्यक्रमाकरता महाराष्ट्रातले नामवंत संगीत विशारद हरिभक्तपरायण आदरणीय शेखर महाराज जाधव महाराजांचे आभार. त्याचबरोबर जळगाव कपचे हरिभक्तीपरायण कांतीलाल खोमणे महाराज यांचे आभार. सगळी भजनी मंडळ आहेत त्यांचे आभार. बाकी पाहुणे बापू यांचे आभार. अनिकेत महाराज शिंदे महाराजांचे आभार. विद्यार्थ्यांचे आभार. तुम्हा सगळ्यांचे आभार. काकांनी पूजा सुंदर केलेली आहे, काकांचे आभार. आणि सुंदर सिस्टीम करता टाळी वाजवा, सिस्टीम सुंदर आहे.
आणि स्वयंपाकाचा आचारी सुंदर आहे. आजीच्या शरणार्थ नातवंडानं महिनाभर धडपडून एवढी पावसाचं वातावरण करत असताना होत असताना ह्यांच्या मनात काल परवापासून धाकधूक होती, पाऊस आल्यावर कसं व्हायचं. पण ऐका, आजीचं पुण्य सामर्थ्यवान आहे, पावसाला थांबावं लागलं. ऐका, पावसाला थांबावं लागलं, सगळी जेवण जा. काही लोक म्हणतात हातात परडी, तसलं आम्ही खात नाही. सांगू का, परडीचं सांगतो. जशी एखाद्याची परडी मरण पावल्यावर जी हातात परडी ते पुढच्या हातात देतो का नाही आपण, तशी माळ आहे, मागची माळ पुढच्या माळाच्या हातात दिली आणि ह्या माळाचं सुद्धा खाल्ल्याशिवाय कुणाला सुख लागत. हा, ह्याच्यात भक्ती रसाचा प्रसाद उतरलाय, ब्रह्मरस उतरलाय. सर्वांनी प्रसाद घ्या, कोणी प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. अतिशय तळमळीनं समस्त नाळे परिवारांची विनंती आहे. सर्वांचं दर्शन, एक अभंग पुष्पवृष्टी घरातल्या मंडळींनी पुढे येऊन फुलं व्हायची आणि बाकीच्याने जागेवरती उभे राहा, पाया पायाच्या वाहना काढा. सगळी
आम्ही जातो तुम्ही कृपा
संताला सांगावे विनंती माझी. फोटो घेतला का? वैकुंठाचे रंग फुलावे तो थोडे सहित झाला कुचका चुका. फोटो घेतला का? फोटो. जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. बोला पुंडलिक वरदा पंढरीनाथ भगवान विठ्ठल जय जय विठ्ठल. पिताची आले ब्रह्मा तुकाची आले मनाने रामेश्वरी चरणे. हे आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सचिदानंद दाखवी आता नयन डोळ्यान पाहिलं प्रेमे आलिंगन आनंद पूजन भव्य वायन ते नमा विठ्ठल रखुमाई ढोबा रखुमाई. मागणे देखत प्रत्याही या संताची निर्भेत मददे तुका म्हणे आता उदारतो होई या संताची निर्भेत मददे. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल तुकाराम भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की. आवाज द्या त्यांना, माईकला आवाज द्या, बोलताय ते द्यावा.
त्यांना आवाज इकडे या, बोल त्यांना आवाज द्या, बोलतात ते. या इकडे या.
सुंदर अशी हरिकीर्तन सेवा हरिभक्त परायण शरदजी महाराज घोळवे निंबोडी यांची संपन्न झालेली आहे.
गुरुजी या की.
सर्व पही पाहुण्यांना विनंती, लगेच जेवणासाठी बसून घ्यायचंय.
श्रद्धांजली व्हायच्यात का?
चला.
हरिभक्त परायण शरद महाराज गोळवे निंबोडी यांचं जाहीर असं कीर्तन झालं, त्याबद्दल त्यांचं ना संपूर्ण नाळे कुटुंबाच्या प- परिवाराच्या तर्फे हार्दिक असं अभिनंदन. गुरुजी बोलता काय?
बंद केलंय.